नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषण पॉडकास्टच्या पॉडकास्ट क्रमांक अकरा मध्ये डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण जगद्गुरु तुकोबरायांच्या नावाने हा जो तुकोबा स्पीक्सचा उपक्रम करत आहोत, यामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण छत्रपती शंभूराजे यांचा जो बुधभूषण ग्रंथ आहे याचं मराठीत सोप्या भाषेमध्ये विवेचन करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की शंभू राजावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी हे पॉडकास्ट ऐकावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं. आपला आजचा पहिल्या अध्यायातला अथशिष आशीर्वचन हा भाग सुरू आहे आणि आज आपण चार श्लोक घेणार आहोत. दोन श्लोक आपण हे bhawani देवी हिचं जे वर्णन महाराजांनी केलेलं आहे त्याचे दोन श्लोक आहेत आणि दोन श्लोक हे शंभूराजे ज्याला अथशंभू म्हणतात, तर हे दोन श्लोक घेणार आहोत. तर वेळ न दवडता लगेचच आपण सुरुवात करूया आणि आजचा पहिला श्लोक आहे श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीस आणि श्लोक असा आहे. विद्राणे रुद्रवृंदे सवितरी तरले वज्रणे ध्वस्त वज्रे जाता शंके शशांके वीरमती मरुती त्याक्त वैरे कुबेरे वैकुंठे कुंठितास्त्रे महिषमती रुषा पौरुषो पद्मनिघ्नं निघ्नं निर्विघ्नं निघ्नती वह शमयुत दुरितम भूरी भावा भवानी. विद्राणे रुद्रवंदे सवितरी तरले वज्रणे ध्वस्त वज्रे म्हणजे काय? विद्राणे म्हणजे जी काय करते, माघार घेते. कुणासोबत? रुद्रवृंदे, रुद्रवृंदासोबत काय करते ती माघार घेते. सवितरी तरले म्हणजे सूर्याप्रमाणे जी तरल आहे, वज्राणे ध्वस्त वज्रे म्हणजे वज्रानं ते काय होते, ध्वस्त होते. अशी आख्यायिका आहे की इंद्राच्या वज्रानं parvati देवीला ध्वस्त करण्यात आलं होतं. त्यामुळे महाराज हा दाखला या ठिकाणी देतात की वज्रानं, इंद्राच्या वज्रानं जिला ध्वस्त केलेलं होतं, जी ध्वस्त झालेली होती. आणि पुढे महाराज लिहितात की जाता शंके शशांके, शशांक म्हणजे चंद्र, चंद्रावर जो काळा डाग आहे आणि या काळ्या डागामुळे महाराज काय करतात असं सांगतात की जी काय करते आहे चंद्रावर शंका घेत आहे की त्याच्यामध्ये डाग आहे, त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये काहीतरी खोट आहे. वीरमती मरुती त्याक्त वैरे कुबेरी, अतिशय वीरानं शौर्यानं मरुस्थलावर जी उभी राहते, वाळवंटामध्ये सुद्धा काय होते, उभी राहते. त्याक्त वैरे कुबेरे, आणि कुबेरासोबतचं वैर जे आहे, कुबेर म्हणजे धनाचा अधिपती, त्याच्यासोबतचं वैर काय करते ती त्यागते. वैकुंठे कुंठिस्ताते महिषमती ऋषा पौरुषो पौरुषो पद्मनिघ्नम.
म्हणजे वैकुंठे कुंठिस्ता असते, वैकुंठावर आपलं हत्यार, आपलं शस्त्र ती चालवत नाही. वैकुंठावर का चालवत नाही? कारण त्या ठिकाणी काय आहे, तिच्या पतीचा श्री शंकराचा वास आहे, त्या ठिकाणी ते राहतात, त्यामुळे तिथे ती शस्त्र वापरत नाही. पुढची ओळ किंवा पुढचे शब्द तर फार इंटरेस्टिंग आहे. महाराज लिहितात का महिषमती ऋषा, महिष म्हणजे शंकर, शंकरावरती रुष्ट आहे. का रुष्ट आहे शंकरावर? कारण शंकराला ती मानते, त्याच्यावर प्रेम करते, मात्र शिवशंकर जे सांगतात त्या सर्व गोष्टी ती मान्य करत नाही, ती त्यांच्या गोष्टींना विरोध करते आणि श्री शंकर सुद्धा तिच्या विरोधाचा स्वीकार करतात. या ठिकाणी शंभू महाराज सुद्धा आपल्या जीवनामध्ये त्यांच्या पत्नी यांना आपल्या बरोबरीचा दर्जा देतात. संभाजी राजे त्यांच्या पत्नी येसुराणी साहेब यांना parvati बरोबरीचा दर्जा देतात. नुसता बरोबरीचा दर्जा देत नाही, तर त्यांनी श्री सखी राज्ञी जयती नावानं स्वतःची शिक्क्याची मोहर म्हणजे त्यांच्या गैरहजेरीत राज्यकारभार करण्याचा अधिकार त्यांनी त्यांना दिलेला. त्यांचा सल्ला ते प्रत्येक वेळी ते घ्यायचे. आणि अशा पद्धतीची parvati देवी आहे की जी शंकराला सुद्धा काय करते, सल्ला देते, त्याच्या होला हो म्हणत नाही. महाराजांचा जो शाक्त पंथ आहे ह्या शाक्त पंथाचा प्रभाव या ओळीमध्ये आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून महाराज म्हणतात की महिषमती रुषा, महिषावर सुद्धा ती रुसते. बरं, रुसून कायमच रुसून बसते असं नाही, तर पौरुष पद्मनिघ्नम म्हणजे त्याच्या पौरुषावर ती भाळते, त्याचं कौतुक करते, त्याच्या पुरुषार्थाचं कौतुक करते आणि त्याच्या पुरुषार्थामुळे त्याला ती काय होते, वशीभूत होते आणि पुरुषार्थाला काय करते, ती मान देते, त्यांच्या पुरुषार्थाला ती सन्मान देते. आणि मग निर्विघ्नम निघ्नती वह शमयुत दुरितम भूरी भावा भवानी. निर्विघ्नम निघ्नती वह शमयुत दुरितम, दुरितम वाईट गोष्टी, ज्या काही चुकीच्या गोष्टी तुमच्या घडलेल्या आहेत, तुमच्या हातून ज्या काही चुका घडलेल्या आहेत, ह्या चुकांना काय करते ती माफ करते. कसं, जर भूरी भावा, जर तुम्ही भरपूर भावानं त्या भवानी मातेची जर पूजा केली तर तुम्ही जे तुमच्या जीवनामध्ये चुका केलेल्या आहेत किंवा वाईट केलेलं आहे किंवा तुमच्या हातून काही चुकून मागून काही गोष्टी घडलेल्या आहेत किंवा जे वाईट लोक आहेत त्यांना सुद्धा ती काय करते, प्रसन्न होते, त्यांना सुद्धा काय करते ती आशीर्वाद देते. तुमचं सुद्धा कल्याण करण्याचा देवी काय करते, प्रयत्न करते. आणि मग अशा या भवानी देवीनं काय करावं, त्या पापी लोकांचं पापाचरण दूर करावं. अर्थात पापी लोकांना नष्ट करण्यापेक्षा त्यांचं पापाचरण दूर करून त्यांना योग्य सन्मार्गाला आणावं असं महाराज bhawani देवीला विनंती करतात. हा श्लोक हा bhawani देवीचं वर्णन आणि तिची महानता दर्शवणार आहे. यानंतरचा श्लोक क्रमांक एकोणपन्नास मध्ये महाराज लिहितात की तव कवर कमलस्थम स्फटिकिं मक्षमालाम नखकिरणां विभिन्नम दाडिमी बीजबुद्ध्या अनुकूल मनुकुर्वन्नेन कीरो निरुद्ध स भवतु मम भृते वाणी ते मंदहासः. हा थोडासा सोपा श्लोक आहे. तव म्हणजे तुमच्या, करकमलस्थाम म्हणजे तुमच्या, करकमल म्हणजे हातांमध्ये, स्फटिकी मक्षमाला स्फटिकांची मक्षमाला आहे. ही मक्षमाला कशाची आहे? स्फटिकी बिल्लोरीच्या मण्यांची आहे. आणि बिल्लोरीचे मणी जे आहेत ते कसे दिसत आहेत? एखाद्या डोळ्यांच्या मालेप्रमाणे दिसत आहे. आणि मग नखकिरणन विभिन्नाम, आणि नख जे आहेत देवीच्या त्यातून एक प्रकारची किरण, एक प्रकारचं तेज बाहेर पडत आहे. आणि त्यामुळे हातात जी मक्षमाला आहे त्यांच्या स्फटिकी मण्यांची जी माला आहे ही माला त्या किरणाच्या किरणांच्या प्रकाशामुळे कशी दिसत आहे? दाडिमी बीजबुद्ध्या. त्याला एक रंग आलेला आहे, एक लालसर रंग त्याच्यामध्ये निर्माण झालेला आहे या प्रकाशाच्या किरणामुळे. आणि डाळिंबाच्या बियाप्रमाणे काय करत आहेत, त्या हातातली माला शोभून दिसत आहे. एवढी सुंदर ती माला दिसत आहे की अनुकूल मनुकुर्वन्नेन किरो निरुद्ध. तिथे एक कोण आहे, एक पोपट आहे आणि पोपट त्या मालेकडे बघत आहे आणि त्याला असं वाटत आहे की जणू काही हे काय आहेत, डाळिंबाचे दाणे आहेत आणि आपण ते डाळिंबाचे दाणे खावे या आशेनं लालीभूत भावनेनं तो काय करत आहे, त्याच्याकडं बघत आहे. आणि जेव्हा parvati देवी जेव्हा हे पाहते की पोपट त्याच्याकडं काय भावनेनं पाहत आहे, तेव्हा त्यांना हलकस हसू येतं, एक मंद हास्य त्यांच्या चेहऱ्यावर येतं. आणि मग सभव सभवतु मम भृते वाणी ते मंदहास. आणि मग ह्या अंमळसा या मल्यां मण्यांच्या मालेकडे पाहणारा पोपट पाहून देवी काय करते, मंद हास्य करते. तिला थोडस हसू येतं की पोपटाच्या मनावर ह्या मालेचा काय परिणाम झालेला आहे. आणि अशी ही तेजपुंज bhawani माता आहे आणि या तेजपुंज bhawani मातेचं वर्णन महाराज या श्लोकामध्ये करतात. यानंतर महाराज या भागामध्ये शिवशंभूंचं वर्णन करतात आणि यापुढचा भाग म्हणजे अथशंभो म्हणजे श्री शिवशंभू यांचं वर्णन महाराज अथशीषमध्ये करतात आणि त्याचा श्लोक क्रमांक पन्नास असा आहे. जीर्णो पुटकालकूट कवले प्लुष्टे हटान मन्मथे नीते भास्कस्वर भाल नेत्र तनुताम कल्पांत दावानले यह शक्त्या समलंकृतोपि शशिनं शैलात्मजार स्वर्धुनिं धत्ते कौतुक राजनीती निपुणः पायात सह व शंकरा. जीर्णो, जीर्णे म्हणजे जुना आहे. उत्पट कालकूट कवले म्हणजे काय केलेलं आहे, त्यांना विष प्राशन केलेला आहे. त्यामुळं तो जीर्ण जरी असला तरी एक तेजपुंज असा शंकराचा अवतार तयार झालेला आहे. आणि ह्या तेजपुंज अवताराचा परिणाम असा झालेला आहे की त्याच्या आसपास येणारा जो काही कामदेव आहे, हटान मन्मथे, आणि ह्या कामदेवाला सुद्धा काय करून टाकलेलं आहे, त्यांना जाळून टाकलेला आहे. नीते भास्कर भाल नेत्र तनुताम कल्पांदावानले. त्यांच्या कपाळावर जे चकाकणारं जे नेत्र आहे, तिसरा डोळा आहे, ह्या तिसऱ्या डोळ्यानं काय केलेलं आहे, सूर्य जे तेज आहे या सूर्याच्या तेजाला सुद्धा मागं टाकलेला आहे. त्यालाही काय केलेलं आहे, पराभूत केलेलं आहे. एवढं सूर्याचं, एवढं त्या डोळ्याचं तेज आहे. कल्पांत दावानले म्हणजे ह्या नेत्रतनुताम म्हणजे ह्या नेत्रानं काय केलेलं आहे, ह्या सूर्याच्या तेजाला सुद्धा काय केलेलं आहे, कमीपणा आणलेला आहे. आणि कल्पांत दावानले म्हणजे ही जी सृष्टी आहे ह्या सृष्टीचा विनाश करू शकेल एवढी ताकद किंवा तो विनाश करणारा असा हा कोण आहे, शिव आहे. त्याची शक्ती एवढी आहे की यह शक्त्या समलंकृतोपी शशिनम शैलात्मजाम स्वर्धुनी. आणि ह्या शक्तीच्या जोरावर, ह्या ताकदीच्या जोरावर तो काय करत आहे, त्याच्या आसपास असणारी शैलात्मजा म्हणजे parvati देवी, शशिनन म्हणजे चंद्र जो की त्याच्या मस्तकावर त्याच्या शिरावर त्यांनी धारण केलेला आहे आणि जी गंगा नदी त्यांना धारण केलेली आहे, या सर्वांचं कल्याण करण्याची क्षमता या शिवशंकरामध्ये आहे. आणि शिवशंकर काय करत आहे, या सर्वांचं कल्याण करत आहेत असं महाराज लिहितात. शेवटच्या ओळीत महाराज सांगतात की धत्ते कौतुक राजनीती निपुणः पायात सहव शंकरा. राजनीती निपुण यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हे कसे आहेत, राजनीती निपुण आहेत. ते जे काय करतात, सर्वांना नेहमीच आनंद देतात. आणि हा शिवशंकर काय हो, पायात सभ शंकरा, हा शिवशंकर सर्वांना प्रसन्न होत असं महाराज या श्लोकामध्ये लिहितात. यानंतरचा शिवशंकर आणि parvati हे सोंगट्या खेळत आहेत आणि अतिशय कामुक भावनेनं शिवशंकर parvati कडे पाहत आहेत आणि हा सोंगट्याचा खेळ त्यांचा सुरू आहे आणि याचं वर्णन करणारा श्लोक हा श्लोक क्रमांक एक्कावन्न आहे. हा श्लोक असा आहे, केयरी कृत कंकनी कृत जटा जुटा वतंसी कृत जावल्ली कृत कुंडली कृत कटी सूत्री कृताहीश्वरः पायाद्विस्थली कृती कृती प्रियतमा दर्शी कृताक्षी कृत द्यूतारंभ कंपनी कृतेंदु शकलः कात्यायनी कामुकः. आपल्याला कात्यायनी कामुकः पासून सुरुवात करावं लागेल. कात्यायनी म्हणजे कार्तिकेयची माता म्हणजेच parvati देवी. आणि या parvati देवीकडं हे शिवशंकर कामुक नजरेनं पाहत आहे. आणि कामुक नजरेनं पाहताना काय केलंय त्यांनी, केयरीकृत कंगनीकृत, हे केयरी हातातलं जे कंगन आहे ह्या कंकणाचं रूपांतर त्यांनी असं पाठीमागे घेऊन बाजूबंदामध्ये केलंय. म्हणजे हातातले कंकण असं पाठीमागे घेऊन बाजूबंदात केलंय. आणि जटाजुटा वसीकृत, आणि डोक्यावरच्या जटाजुटा आहेत ह्या जटाजुटा असा व्यवस्थित करून त्याचा काय बनवलेला आहे त्यांनी, त्याचा मुकुट बनवलेला आहे. जावल्लीकृत कुंडलीकृत कटीकृत सूत्रीकृत अहिश्वरा, म्हणजे आता काय केलंय, ह्याच्या भुवया आहे जावल्लीकृत, ह्या भुवया या कामुक वृत्तीमुळे अशा अशा कमानीच्या आकाराचा झाल्या, अशा एकदम जवळ आलेल्या आहे, असं असं त्या कामुक भावनेनं त्यांची ही भुवयांची रचना अशी झालेली आहे. कुंडलीकृत कटी सूत्रकृत ईश्वर, आणि जी अहिश्वर आहे हा अहिश्वर जणू काय झालेला आहे, कमरपट्टा त्यांचा तयार झालेला आहे. आणि मग या स्थितीमध्ये काय झालंय, या नजरेनं रोखून ते देवीकडे पाहत आहे. पायाद्विस्थली कृत प्रियतम दर्शी कृताक्षी कृत, ते या नजरेनं पाहत आहेत देवीकडे की देवी जी श्री शंकराचे नेत्र आहे त्या नेत्राचं रूपांतर जणू काही एखाद्या आरशामध्ये झालेलं आहे आणि त्या डोळ्याच्या बाहुलीमध्ये बाहुलीमध्ये ही parvati देवी दिसत आहे. कशी दिसत आहे, जणू काही कुंकुम तिलक लावला आहे या पद्धतीनं, म्हणजेच दर्पणासारख्या आरशासारख्या दिसणाऱ्या डोळ्यामध्ये शंकराच्या कटाक्षामुळं parvati देवी स्वतःच कशी दिसत आहे, जणू काही टिळा लावलेला आहे अशा पद्धतीनं दिसत आहे. अशा पद्धतीनं हे दोघंही एकमेकाकडं पाहत एकमेकाच्या सहवासात एवढे तल्लीन होऊन गेलेत आहे की याचे देही त्याचे देही झाले म्हणण्याप्रमाणे आता parvati आणि शिवशंकर वेगळे नाही, एकच झालेले आहेत. आणि आता त्यांनी खेळ मांडलेला आहे. हा खेळ कशाचा मांडलेला आहे, तर द्यूताचा खेळ मांडलेला आहे. तर द्यूत कसा आहे, तर द्यूत आरंभी कंपनी कृतेंदू शकल, म्हणजे चंद्राचे तुकडे करून त्याच्या द्यूताच्या काड्या बनून दोघ जण काय करत आहेत, खेळत आहेत. अशा पद्धतीचं वर्णन आणि अशा पद्धतीची कल्पना महाराज या श्लोकामध्ये करतात. चंद्राचे तुकडे, कारण चंद्र तेजस्वी आहे आणि या तेजस्वी चंद्राच्या तुकड्याचे द्यूताच्या काड्या करून कवड्या करून ते दोघं असं खेळत आहेत. अशा पद्धतीचं वर्णन, अशा पद्धतीचा कल्पना विलास महाराज या श्लोकामध्ये करतात. आणि अशा पद्धतीनं parvati देवी आणि श्री शंकराचं वर्णन महाराज या ठिकाणी करतात. तर आज इथं थांबूया. पुढच्या भागामध्ये पुढील चार श्लोक आपण घेऊ. आणि पुन्हा एकदा विनंती की हा विचार शंभू राजांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, शेअर, फॉलो करा. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी. जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय. रामकृष्ण हरी.